नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. माझी आजची रेसिपी आहे अतिशय चवदार असं बोखराचं लोणचं. त्यासाठी आधी पहिल्यांदा आपण बघूया बोकरं कशी असतात. तर ही काल मी पाव किलो बोकरं बाजारातून आणली, अशा पद्धतीची असतात ही. तर ही बोकरं आता मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही सर्व बोकरं एक एक करून सुट्टी करून घेऊया. आता ही बोकरं आपण एक एक काढून स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून घेऊया. इथे मी सर्व बोकरं काढून घेतलेली आहेत. त्याचा खालचा हा भाग सुद्धा काढून टाकायचा आहे असा. आता आपण ही बोकरं कापून घेऊया. त्याच्या आतमध्ये बी असते आणि भरपूर गुळगुळीतपणा असतो त्याला. तर ही अशी सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायची. असे सर्व आपण काढून घेऊया. सर्व बोकराच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तर हा कचरा आता आपल्याला टाकून द्यायचा आहे. आणि ह्या संपूर्ण वाट्या आपल्याला पुन्हा कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे, कारण की आतमध्ये जो गुळगुळीतपणा असतो तो निघून गेला पाहिजे. तर आता हे आपण पुसून घेऊया. अशा पुसून घ्यायच्या. इथे मी सर्व बोकराच्या वाट्या पुसून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण मसाले ॲड करूया. आता याच्यामध्ये सुरुवातीला टाकूया आपण हळद, मीठ. आता आपण कलरसाठी घालूया मिरची पावडर, आता आपण घालूया लोणच्याचा मसाला. एक, दोन, तीन, चार, पाच. हे पाच चमचे मी मसाला टाकलेला आहे लोणच्याचा. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. सर्व मसाला लावून घेऊया. तर इथे मी सर्व मसाला व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता आपण तेल गरम करून आणूया. तर मी इथे तेल थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. जास्त गरम करून एकदम उकळी वगैरे काढून नाही घ्यायची, साधारणसं गरम करायचं. आता याच्यामध्ये आपण घालूया हिंग. आता हे तेल आपण थोडं थंड होऊ देऊया. इथे आपलं तेल आता थंड झालेलं आहे, थोडं ढवळून घेऊया. आणि आता आपण हे तेल लोणच्यावरती घालूया. आता हे छान सर्व मिक्स करून घेऊया. लोणचं मिक्स करून घेतलेलं आहे. हे लोणचं आता एका स्वच्छ काचेच्या बरणीत, हवाबंद बरणीत व्यवस्थित भरून ठेवायचा. पाच ते सहा दिवस छान मुरू द्यायचा आणि नंतर मग तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तरीसुद्धा चालेल. खूप दिवस टिकतं आणि अगदी जेवणाची चव वाढवणारं हे लोणचं आहे. जर तुम्ही तोंडी लावायला घेतलात तर दोन घास तुमचे जास्तच जातील. तर असं हे लोणचं आपण एकदा अवश्य नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. धन्यवाद.